त्याचा झालाय असा मंडळी, कधी नाही तो आम्ही एकत्र बसली तर म्हणतात कसं, ए बायो, तुझ्यासाठी नाव घेता. तर मी पण खुश झाला. म्हणता कधी नाही तो घेतायत नाव, म्हटलं घ्या घ्या. तर बोलतात काय, सगळ्यात भारी नाशिकचा कांदा, सगळ्यात भारी नाशिकचा कांदा. आणि जेव्हापासून तुझ्याशी लग्न केलाय म्हणतात माझ्या नशिबाचा झालाय वांदा. मी पण काय गप बसते वय, मी पण बोलली, थांबा थांबा थांबा, तुम्हाला पण एक ऐकवतो नाव. म्हणा नको नको. मी पण केली जबरदस्ती, म्हटलं वायच थांबा, आणि केली सुरुवात. मग काय, मग त्यांना असा घाम फुटला. मग मंडळी मी सुरुवात केली, सुरुवात केली अशी, कडू मेथीची जुडी, कडू कडू मेथीची जुडी 40ला इकली. कडू मेथीची जुडी 40ला इकली. तुमच्याशी लग्न केला ना मी, केला की नाही? तुमच्याशी लग्न केला ना मी, मी होते म्हणून टिकली. गप गार पडलं ना असं.